हॅलो फ्रेंड्स, मी Sangita Maheshgauri, Sangita Maheshgauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. हा मका आहे, हे मक्याचे कणीस आहे. दोन मक्याच्या कणसाच्या ह्या बिया मी काढलेल्या आहेत हाताने. हा फ्रेश मका आहे. तर आता मी याला भाजून घेणार आहे लोखंडी तव्यावर. बघा काय बनवते मी ते. लोखंडी तव्यावर हा मका भाजून घ्यायचा. ह्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. आता मी भाजून घेते याला. आणि याच्यामध्ये फक्त तेल टाकायचं, तेल, कांदा आणि मीठ. खायला खूप टेस्टी लागते ही डिश. एक पळी तेल टाकते याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते, एक चम्मच. हे मिक्स करायचं. एक दोन मिरच्या टाकलेल्या आहेत याच्यामध्ये, थोडा तिखटपणा जाणवण्यासाठी. ही मक्याची उसळ खायला खूप टेस्टी लागते. माझ्या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा. याच्यामध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे आणि कोरिएंडर लीव्ज टाकलेला आहे. बघा, आपली उसळ तयार झालेली आहे. ही मक्याची उसळ बनवलेली आहे, अगदी साध्या पद्धतीने बनवलेली आहे. हिरवी मिरची, कांदा, थोडं जिरं आणि तेल असं करून लोखंडी तव्यावर बनवलेली आहे. लोखंडी तव्यावर किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये जर कोणताही पदार्थ बनवला तर त्याची टेस्ट खूप भारी लागते, कारण त्याचे लोहतत्व पदार्थामध्ये उतरतात. त्याच्यामुळे खूप टेस्टी झालेली आहे ही माझ्या पद्धतीने. तुम्ही पण अशा पद्धतीची साध्या पद्धतीची उसळ बनवून बघा, खाऊन बघा आणि कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास please like, share, subscribe. Thank you so much. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.